नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर ती कोणती? तर navin pension yojana चालू झालेली आहे. याच्यामध्ये पेन्शन तुम्हाला पन्नास टक्के आणि कुटुंब पेन्शन हा साठ टक्के म्हणजे महागाई भत्ता हा साठ टक्के तुम्हाला भेटणार आहे. तर पाहूया व्हिडिओमध्ये काय काय सविस्तर माहिती दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. आपण व्हिडिओ चालू करू. मित्रांनो मित्रांनो शासकीय कर्मचारीसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घोषणा केलेली आहे. दिलेला शब्द पाळला, लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीत बाजारातील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणुकीविषयी जोखीम राज्य शासन स्वीकारले असे जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या एक कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी राष्ट्रीय सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधानसभेत जाहीर केलेला आहे. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावर महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. मित्रांनो, हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने हितकारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तसेच कर्मचारी संघटना दिलेला शब्द पाळल्याचे नमूद केले. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालावर अभ्यास केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री निवेदनात म्हणाले की दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशीवर वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव, सेवा विभागाचे अपर मुख्य सचिव यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्त्वे निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारस विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीत बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे शिफारसी तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीत नियम वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. याबाबतची राज्य शासनामार्फत यथोचित कार्यवाही करण्यात येईल. मुख्यमंत्री म्हणाले की वयोमानानुसार निवृत्ती स्वीकारावी लागते, त्यामुळे निवृत्ती वेतन हाच अनेकांसाठी जगण्याचा आधार ठरतो. म्हणूनच सुरुवातीपासून आम्ही या विषयावर सुरुवातीपासून संवेदनशील राहिलो आहोत. निवृत्तीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षित व सन्मानपूर्वक आयुष्य जगता यावं हे तत्त्व मान्य केले. याविषयी आम्ही राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या विविध संघटनांशी वारंवार संवाद संपर्कात होतो. ज्या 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 वेळी संघटनेच्या या विषयावर ते चर्चा बोलण्याची मागणी केली त्या त्यावेळी आम्ही त्यांना वेळ दिला. समितीच्या अहवालावर बैठका घेण्यात आल्या. मंत्रिमंडळातील सहकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधीशी तज्ज्ञांशी चर्चा केली आहे. यात उपमुख्यमंत्री तथा तत्कालीन वित्त मंत्री देवेंद्र फडणवीस तसेच विद्यमान वित्तमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक सूचना केल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी नमूद केलेले मित्रांनो. दरम्यान मध्यंतरी केंद्राप्रमाणे राज्यातील ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या निवृत्तीवेतन धारकांना वाढीव निवृत्तीवेतन देण्याची मागणी तसेच दोन हजार पाच मध्ये भरतीची जाहिरात निघालेल्या पण भरती प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कालांतराने सेवेत दाखल झालेल्या जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे मित्रांनो. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीबाबत शासनाने दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे. तसेच केंद्र शासनाप्रमाणे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या तेरा लाख पंचेचाळीस हजार इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी आठ लाख सत्तावीस हजार इतके आहेत. त्यावर शासनावर त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्ती वेतन योजनेवर पन्ना बावन्न हजार सहाशे एकोणऐंशी कोटी इतका खर्च करण्यात आलेला आहे. त्याबरोबर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये इतका आहे. याविषयी एकूण वेतनावरील खर्च एक लाख सत्तावीस हजार रुपये पाचशे चव्वेचाळीस कोटी इतका आहे मित्रांनो. तुलनात्मक अभ्यास समितीविषयी काय आहे मित्रांनो, तर राष्ट्रीय सम निवृत्ती वेतन प्रणाली व जुनी निवृत्ती वेतन योजना यांच्या तुलनात्मक अभ्यास करणारी समिती चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी स्थापना केली होती. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही समिती शिफारस अहवाल सादर करणार होती. या समितीची भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी श्री सुबोध कुमार, के पी सी बक्षी, सुधीर कुमार श्रीवास्तव तसेच लेखा व कोषागार विभाग संचालक यांचा समावेश होता. या समितीने अनेक राज्यातील परिस्थितीचा साकल्याने अभ्यास करून अहवाल सादर केलेला आहे मित्रांनो. तर तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.